यशश्री शिंदे हत्येप्रकरणी आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दाऊद शेख याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यशश्री शिंदे हिची हत्या केल्यानंतर आरोपी दाऊद शेख हा फरार होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय आणि 7 दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी यशश्री शिंदे हिची हत्या केल्यानंतर आरोपी फरार होता, मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
21 तारखेला आपल्याकडे उरण पोलीस स्टेशनला एक मुलगी मिसिंग असल्याची कंप्लेंट रजिस्टर्ड होती. 27 तारखेला एक डेड बॉडी आपल्याला जेव्हा लोकेट झाली त्यानंतर ऑफेन्स रजिस्टर्ड झाला BNS section 103/1. गुन्हा दाखल झाल्यानंतर क्राईम ब्रांचचे आणि पोलीस स्टेशनचे काही पथकं तयार करण्यात आले. इन्व्हेस्टिगेशनच्या वेळेस लक्षात आलं की संशयित आरोपी हा बँगलोरचा किंवा कर्नाटकाच्या इतर डिस्ट्रिक्टचा, गुलबर्गाचा असावा, त्या साईडचा आहे तो, अशी माहिती मिळाली. अर्ली मॉर्निंग 29 तारखेला काल त्याला ताब्यात घेतलं आणि तिकडनं आरोपीला घेऊन ते आज रोजी आले. त्याला आज कोर्टामध्ये ॲट्रॉसिटी कोर्ट पनवेल या ठिकाणी हजर केले असता 7 तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी आपल्याला मिळालेली आहे.